ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वथा. रामकृष्ण हरिमाऊली. पंढरपूरवरून आचार्य रेखाकिशोरी, हस्तरेखा वास्तुशास्त्र सल्लागार. वास्तुशास्त्रावर बोलू काही या विषयावर आपण बोलत आहोत. आपण वास्तुशास्त्रावर बोलू काही यामध्ये यापूर्वी दिशांचा विचार केलेला आहे, भूमीचं परीक्षण कसं करावं, भूमीचा उपयोग कसा करावा, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केलेला आहे. आपलं भवन बांधत असताना, घर बांधत असताना, वास्तू बांधत असताना वास्तूच्या आकाराला पण खूप महत्त्व आहे. आतापर्यंत आपण भूमीचे प्रकार बघितले, परंतु वास्तूच्या आकाराला सुद्धा खूप महत्त्व आहे. वास्तू बांधत असताना शक्यतोवर आपण जो काही प्लॉट घेत आहोत तो जो प्लॉट आहे तो कोणत्या आकाराचा असावा आणि कोणत्या आकाराचा नसावा, जर असेल तर त्यासाठी काय करावं, या सगळ्या गोष्टींवरती आपण आज चिंतन करणार आहोत. तर यानंतरचा जो विषय आहे म्हणजेच आपण जो म्हणतो आमच्या वास्तुभाषेमध्ये जर बोलायचं म्हटलं तर भूखंडाचा आकार म्हणजेच भूमीचा आकार. यामध्ये विशेषतः दोन प्रकार येतात. एक म्हणजे चंद्रवेधी भूखंड आणि दुसरा म्हणजे सूर्यवेधी भूखंड. चंद्रविधी भूखंड आणि सूर्यवेधी भूखंड. तसे भूखंडाचे अनेक प्रकार आहेत, शुभ आणि अशुभ. यापैकी आपण आता शुभ प्रकार बघूया. तर आयताकृती, चौकोन, वर्तुळाकार, षटकोनी, अष्टकोनी, त्रिकोणी, भद्रासंस्कार असे लाभदायी भूखंड असतात. तसं जर म्हटलं तर आयात आणि चौकोन हे दोन भूखंड खूप महत्त्वाचे. पण त्यातल्या त्यात मी जे इतर सांगितलेले आहे त्यांचासुद्धा विविध पद्धतीच्या वास्तू बनवण्यासाठी उपयोग केला जातो. तो कसा केला जातो आपण त्याच्यावर सुद्धा विचार करूया.
यानंतर जर म्हटलं तर अशुभ भूखंड. अशुभ भूखंड म्हटलं तर जसं एल आकार, एच आकार, सी आकार, टी आकार अशा प्रकारची काही भूखंड असतात. असा अर्धचंद्र आकार अशा पद्धतीची काही भूखंड असतात. ती भूखंड अशुभ मानली गेली आहे, कारण की अशा भूखंडावरती बांधकाम करायचं म्हटलं तर खूप कसोटीचा विषय असतो. त्यातल्या त्यात एक भूखंड असतो ज्याचा आकार असा शंकरपाळ्यासारखा असतो, तो सुद्धा भूखंड जो आहे तो अशुभ भूखंड मानला गेला आहे. आता याचबरोबर जर बघितलं जसं तर काही भूखंड असे असतात की सुरुवातीला म्हणजे त्याची जी रुंदी असते ती खूप छोटी असते आणि मागे जे असतं जी लांबी असते ती खूप जास्त असते. अशा भूखंडांना गौमुखी भूखंड असं म्हणतात. तर काही भूखंड अशी असतात की ज्यांची एंट्रन्स म्हणजे त्यांचा जो सुरुवातीचा भाग आहे जमीन प्लॉटचा तो जो आहे तो असा पसरलेला असतो आणि नंतर मग मागे मागे आहे तर लहान झालेला असतो, त्याला व्याघ्रमुखी भूखंड असे म्हणतात. आता ह्याचासुद्धा उपयोग आपण आपल्या इमारतीसाठी करू शकतो. तो कशा पद्धतीने, जर तुम्हाला गोडाऊन बांधायचे आहे किंवा राहतं घर बांधायचं आहे तर त्यासाठी गौमुखी भूखंड खूप चांगला आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला व्यावसायिक वास्तू बनवायची आहे त्या ठिकाणी तुम्ही व्याघ्रमुखी प्लॉटचं चयन करू शकता. तर कोणतीच भूमी, कोणताच प्लॉट चांगला किंवा वाईट नाही आहे, त्याचा उपयोग आम्हाला कुठे कसा करायचा हे जर एकदा कळालं तर काहीच अवघड नाही आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला वास्तू विजिटसाठी बोलवू शकता. मी स्वतः त्या ठिकाणी येते, त्या वास्तूचं परीक्षण करते, त्या प्लॉटचं परीक्षण करते आणि त्या अनुसार आपणास मार्गदर्शन करते. तर अशा ह्या भूमीचा आकार आणि प्रकार आपण आज बघितला आहे. ह्या विविध आकारांच्या भूमीमध्ये कोणकोणत्या इमारती बांधाव्या, त्या इमारतींचा आम्हाला काय उपयोग होईल याचं आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. मंडळी, इथं पुन्हा एकदा सांगू इच्छिते की मी सतत वास्तू परीक्षणासाठी माझं भ्रमण असतं. पंढरपूरच्या बाहेर जाऊनसुद्धा मी विविध जिल्ह्यांमध्ये, विविध शहरांमध्ये मी वास्तुपरीक्षणाचं काम करते. तर आम्ही जेव्हा बघितलं की एका ठिकाणी व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येत होत्या त्या अडचणीसाठी मला बोलवलं गेलं होतं किंवा आम्हाला व्यवसायात एवढ्या अडचणी येत आहे, आमचा व्यवसाय सांगावं त्या तसा चालत नाही आहे, या ठिकाणी आम्ही काय करावं. त्यावेळेला तिथं निदर्शनास आलं की भरपूर म्हणजे चांगलं दालन होतं, खूप त्या ठिकाणी व्हरायटीचा माल होता, सगळं काही होतं, परंतु प्लॉट जो होता तो गोमुखी होता आणि गोमुखीमध्ये व्यवसायाला तेवढा वाव नसतो. त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की त्या ठिकाणी अशा भूमीचा उपयोग जो असतो तो वास्तुशास्त्रामध्ये राहण्यासाठी जास्तीत जास्त सांगण्यात आलेला आहे. तर तुम्ही जर तुमचं हे व्यावसायिक स्थलांतर जर कुठे करू शकत असाल तर सर्वप्रथम उपाय हाच आहे, आणि जर नसेल तर आम्ही त्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला काही उपाययोजना करू. तर मग त्या ठिकाणी आम्ही त्यावेळेला आम्हाला जे काही योग्य वाटलं अशा आम्ही उपाययोजना केल्या आणि आज तो व्यवसायसुद्धा भरभराटीला आहे. तर वास्तुशास्त्रामध्ये बिना तोडफोड केल्यासुद्धा अनेक पद्धतीने उपाययोजना केल्या जातात. आंतरिक रचना बदलल्यानंतर त्याचप्रमाणे त्या भूमीची ऊर्जा काय आहे, म्हणजे मी ज्या ठिकाणी गेले होते सगळ्यात प्रथम मी त्या ठिकाणी भूमीचा आकार प्रकार तर बघितला, पण त्या ठिकाणी एक गोष्ट चांगली होती की भूमीमध्ये अनेक प्रकारच्या ऊर्जा असतात. धन ऊर्जा, ग्राहक आकर्षण ऊर्जा, धनस्थिर ऊर्जा, व्यापारस्थिर ऊर्जा, अशा प्रकारच्या काही ज्या ऊर्जा असतात त्या ऊर्जा आम्ही बघतो. त्या ऊर्जा किती आहे, त्या ऊर्जा तिथं जर व्यवस्थित असतील तर त्या ऊर्जेचा आपला उपयोग कसा करता येईल याच्यासाठी आम्ही काही उपाययोजना करतो. जर त्या ठिकाणी ती ऊर्जाच नसेल तर ती ऊर्जा कशी निर्माण करावी यासाठी सुद्धा आम्ही काही उपाययोजना करतो. आणि त्या ठिकाणी जर प्रचूर मात्रेमध्ये ती ऊर्जा असेल तर त्याचा आपल्याला कसा लाभ घेता येईल यासाठी सुद्धा आम्ही मार्गदर्शन करतो. आणि फक्त आपण आपलं कर्म करत राहायचं आहे. आपण जेव्हा आपलं योग्य कर्म करतो त्यावेळेला आपल्याला भगवंत कोणाच्या आणि कोणाच्या रूपात भेटत असतो आणि तो मार्गदर्शन करत असतो. आणि आपणासही आपण आपलं कर्म छान करत आहात. आणि जर आपणास काही अडचण असेल तर मी किंवा माझ्यासारखे आपल्या शहरातील आपल्याला मार्गदर्शक नक्की भेटतील आणि योग्य ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन मिळून आपल्याही व्यवसायाची भरभराटी व्हावो अशीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करते. आणि नेहमी लक्षात घ्या, भूमीचं चयन करत असाल तर ह्या सगळ्या गोष्टी व्यावसायिकसाठी करायचं असेल तर कशी भूमी घ्यावी, घर बांधण्यासाठी, इमारत बांधण्यासाठी घ्यायची असेल तर कशी कशी भूमी घ्यावी, कसा प्लॉट घ्यावा, ह्या माहितीच्या आधारे जर आपण चयन केलं तर तुमचा पुढील लागणारा वेळ, लागणारा पैसा आणि लागणारे परिश्रम आहेत ते वाचतील. आणि हे जर वाचलं तर आपण आपलं जीवन आनंदमयी जगू शकू, आपण जास्तीत जास्त आपली उन्नती करू शकू. तर आपणा सगळ्यास शुभकामना देते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. विशेष सांगू इच्छिते की आपले जर काही प्रश्न असतील तर आपण नक्की विचारा, आम्ही आपल्या प्रश्नांचे उत्तरं आपल्याला देऊ. आणि व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली यावरती आपल्या प्रतिक्रिया आम्हाला हव्या आहेत. आपल्या प्रतिक्रियाच आमचं प्रोत्साहन वाढवतं. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी माऊली.